समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सौ सीमा विनायक शेटे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रकाश गायकवाड व समस्त गायकवाड परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसुर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.